Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हडपसर सातववाडी येथे शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य शिवकालीन शास्त्रोक्त पद्धतीनं रक्तदान शिबिर, चित्रकला स्पर्धा याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आदर्श नगरसेवक सुनीलदादा बनकर यांनी आपले विचार मांडले. मंडळाचे अध्यक्ष अक्षय अबनावे यांनी मंडळाचे उपक्रम आणि त्याविषयी सामाजिक कार्य याविषयी माहिती दिली. तसेच ज्येष्ठ शिवकालीन शस्त्रांची माहिती तज्ज्ञ हेमंत तिराळे यांनी मुलांना आणि युवा पिढीला दिली आणि शिवकालीन इतिहास आणि जोपासण्याचं आवाहन केलं आहे.
सातववाडी गोंधळनगरमध्ये शिवशंभू प्रतिष्ठान या मंडळाच्या वतीनं दरवर्षी शिवशंभू जयंती साजरी केली जाते. या ठिकाणी या भागाचे आवडते आणि आदर्श नगरसेवक आणि या ठिकाणी त्यांचं असं अतिशय उत्कट म्हणजे चांगल्या पद्धतीनं एक कार्य आहे आणि ते पण या ठिकाणी शिवशंभू प्रतिष्ठानला शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मंडळाचे अध्यक्ष अक्षय अबनावे आणि माननीय सुनील दादा बनकर हे या ठिकाणी या मंडळाच्या उपक्रमाबद्दल किंवा आजच्या या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात माहिती सांगा. दादा, काय सांगाल?
शिवशंभू प्रतिष्ठान हडपसर या संघटनेच्या माध्यमातून गेले कोरोना काळापासून अतिशय सुंदररित्या छत्रपती संभाजी महाराजांच्या वर आधारित असं या शंभू महाराजांना या ठिकाणी लोकांमध्ये प्रगट करणं, त्यांचे विचार, त्यांचे खरं इतिहास त्या ठिकाणी मांडणं आणि त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या काळामधील शिवकालीन शस्त्रांचा माहिती या परिसरातील येणाऱ्या नव्या पिढीला माहिती करून देण्यासाठी शस्त्राचा या ठिकाणी प्रदर्शन ठेवणं, त्याचप्रमाणे संभाजी महाराजांवरती आधारित अशा आज चित्र निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचं आयोजन, त्या निमित्ताने त्यांना भरघोस अशी मोठी मोठी बक्षिसं त्यांनी ठेवलेली आहेत. या ठिकाणी संभाजी महाराजांवरती संध्याकाळचं व्याख्यान त्यांनी आयोजित केलंय. दरवर्षी हे कार्यक्रम असतात आणि संध्याकाळी संभाजी महाराजांची पालखी या ठिकाणी सर्व महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये महिला भगिनी या ठिकाणी पालखीचं नियोजन करतात. अक्षयजी आबनावे त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी दरवर्षी संभाजी महाराजांची जयंती या ठिकाणी चांगल्या पद्धतीने साजरी करतात आणि त्यांना या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या या कार्यास नेहमीच मी शुभेच्छा देईल. एवढंच नव्हे तर जे आता पाळीव कुत्री पाळली जातात त्यांच्यासाठी दफनभूमी व्हावी याची मागणी माझ्याकडे आणि आमदार चेतन तुपे पाटील यांच्याकडे केलेली आहे. परंतु निश्चितपणे दफनभूमी नव्हे तर त्यांच्यासाठी आम्ही विद्युत दाहिनी का गॅस दाहिनी बनवण्याचं नियोजन आम्ही प्रस्ताव पुणे महापालिकेला निवडणूक झाल्या झाल्या देणार आहोत, हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. चेतन पाटलांनी तर अगोदरच ठराव त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यासाठी राखीव जागा त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी एखादी मोठी दफनभूमी आहे त्यातील एक 5 गुंठ्यामध्ये त्या ठिकाणी ही ह्याच दाहिनी बसून हे जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्या दफनविधीचा जो प्रश्न आहे तो त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अक्षय आबनावे यांच्या पाठपुराव्यामुळे त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने सोडवला जाणार आहे. धन्यवाद. संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्व बंधू आणि भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी हेमंत वसंत तिरळे, शिवगर्जना मर्दानी आखाडा संस्थेचा अध्यक्ष. मी सर्व जुनी शस्त्र गेली 30 वर्षापासून गोळा करीत आहे. त्याचा अभ्यास करतो की शस्त्र चालवली कशी जातात, ती वापरली कशी गेली असतील, तर त्याच्याबद्दलची एक माहिती मी मुलांना देण्यासाठी काही अभ्यासपूर्ण प्रदर्शन भरवीत असतो नेहमी. हल्ली आता मुलं मोबाईलच्या विळख्यात अडकलेली आहेत, त्यातून मुलांना आपल्या जुन्या शस्त्रांची माहिती की ज्याच्यापासून आपण आज आहोत, ज्या शस्त्रांमध्ये आपण आहोत आत्ता, ते मुलांना अजून माहिती नाही, शस्त्रांची माहिती नाही. फक्त शोकेसमध्ये लावलेली शस्त्र मुलं बघतात, त्यांना त्याच्याबद्दलची कुठलीही माहिती नसते. म्युझियममध्ये गेल्यानंतर त्यांना पाहता येत नाही. पण आम्ही ही शस्त्र जागेवरती असे जागोजागी एक्झिबिशन करून आम्ही लावतो, मुलांना माहिती देतो आणि ही मुलांना माहिती व्हावी, कशी वापरली गेली, त्याचा उपयोग कसा केला गेला, तर हे मुलांना कळलं पाहिजे, ती कशी तयार झाली, अशी माहिती एक मुलांना कळावी म्हणून आम्ही ही शस्त्र सगळी गोळा करतो. गेली 30 वर्ष हा माझा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे कट्यार, भाले, तलवार, दांडपट्टे, चिलखत, जिरेटोप, नंतर वाघनखं, भाले, अशी वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र आहेत की जी शस्त्रांची चालवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. ती सगळी शस्त्र मी स्वतः चालवू शकतो, मुलांना दाखवू शकतो कशी चालवली जातात. ही मी त्यासाठी मी अभ्यास करतो त्याच्यावर, शस्त्रांवर, आणि ती कशी बनली गेली, त्यापासून कसा वापर केला गेला त्या शस्त्रांपासून, त्याचे वार कसे आहेत, ते कसं खेळलं जातं, त्याला किती ताकद लागते वापरण्यासाठी, त्यापासून नुकसान किती होतं, हे मी मुलांना सांगू शकतो. त्याचा मी अभ्यास करतो. माझ्याकडे तोफा पण आहेत. त्या तोफा आपण मुलांना कशा वापरल्या जातात, त्या भरून कशा वापरल्या जायच्या, उडवल्या जायच्या, याच्यासाठी मी काही एक तोफ बनवलेली आहे. त्या तोफेमध्ये आम्ही दारुगोळ्याऐवजी ॲटोमबॉम्ब टाकतो, त्याच्यामध्ये पुढे फुलं टाकतो आणि ते आम्ही जसा गोळा उडतो त्या पद्धतीने ती फुलं उडतात. अशा प्रकारे तोफेचं कार्य कसं चालतं हे आम्ही मुलांना त्यापासून एक थोडक्यात माहिती देतो. आपण ओरिजिनल तर वापरू शकत नाही, त्यामुळे आम्ही डमी शस्त्र, डमी तोफ आहे ती आम्ही वापरतो. अशा प्रकारची ही शस्त्र सगळी आम्ही गोळा केलेली आहेत. त्यात काही ढाली पण आहेत, नंतर कट्यार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, नंतर तलवारी आहेत, तलवारींचे प्रकार आहेत वेगवेगळे, तर भाल्यांचे प्रकार आहेत वेगवेगळे. असं आपण शस्त्र गोळा केले, त्याच्यात काही संगीन आहेत, बंदुकीच्या संगीन कशा होत्या, भाले कसे होते, असे सगळे आपण शस्त्र गोळा केलेली आहेत.
तुम्ही ही शस्त्र कुठनं गोळा म्हणजे का कुठून?
ही शस्त्र मी गावोगावी फिरून गोळा केली. प्रत्येक लोकांच्याकडे कोणाकडे ना कोणाकडे तरी एखादं शस्त्र घरात असतं, कुठेतरी माळ्यावर ठेवलेलं असतं. अशी शस्त्र मी एक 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 करून गोळा केलेली आहेत आणि हे सर्व जुनी शस्त्र आहेत, याच्यात कुठलंही नवीन शस्त्र नाही. आणि आम्ही हे शस्त्र स्वतः जीवापाड जपतो, त्याचं आम्ही सांभाळ करतो, स्वच्छता करून त्याची निगा राखतो आणि हे शस्त्र पुढील पिढीला पाहण्यासाठी उपलब्ध आहे आणि आम्ही ते शेवटपर्यंत जपणार.
Thank you. तुम्ही जे मुलांना या शस्त्रास्त्र आणि हे दरवर्षी भरवतं प्रदर्शन का?
दरवर्षी बरोबर.
हे दरवर्षी या ठिकाणी भरवतात, इतर ठिकाणीही जातात आणि जे काही इतिहास आहे तो इतिहास सर्वसामान्य आणि सर्व नवीन पिढीला त्याची ओळख व्हावी यासाठी त्यांचं जे योगदान आहे ते योगदान या ठिकाणी आपल्याला त्यांनी सांगितलंय की कशा पद्धतीचा भाला, कट्यार, त्याच्यानंतर तोफ किंवा त्या ठिकाणी चिलखत आहे, ते अतिशय महत्त्वपूर्ण आणि चांगलं ज्ञान हे त्यांनी या ठिकाणी आपल्याला या नवीन पिढीसाठी जोपासले, त्याबद्दल काका तुमचं आभार आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रामचंद्र कुंभार, हडपसर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.